मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका नवम हिंदकेसरी बकासुर सुद्धा वडकीच्या मैदानात दाखल झाला. आपल्या समवेत मोहिल शेठ, काय सांगाल?
काय आलोय मैदानाला आता.
बर बर, चला तुम्हाला शुभेच्छा खूप खूप.
चुकलो आम्ही.
तुम्ही ज्या रूटने आला तुम्हाला शॉर्टकट शॉर्टकट डोंगरा डोंगरात आला पण आला ना रेल्वे रेल्वेच्या रोळापासून.
हा आलं, फायनली पोहोचलो. रेल्वेच्या रोडने आलो आणि हवेली लागली बाबा भुताटकी जशी.
हां हां.
आमचा राजीभाई फुल घाबरला.
<laughs>
नमस्ते.
गाव कुठलं तुमचं सगळ्यांचं?
आमचं माळशिरस तालुका, गुरसाळ.
बरं बरं, गाव कुठलं? गुरसाळ, माळशिरस माळशिरसमधलं गुरु गुरसाळ.
हा
आम्ही गाराटलो त्यामुळे गॅस आता काय.
हा
बरं बरं, कोणाला घेऊन आलायत?
अ, बावऱ्याला आणला.
मित्रांनो, माळशिरसकरांचा बावरे आहे बघा. किती गुरसाळ आहे?
गुरसाळ.
किती वाजता निघाल दादा?
रात्रीच आम्ही दहा वाजता आलोय.
दहा वाजता आलाय.
हम्म.
बरं बरं बरं, चांगली शेकोटी पेटवली.
आता मग ही पेटावं लागते, गार लागते.
गार लागते. हां हां. आणि वीट कशाला ठेवली?
ही बैल शेकाचा जरा रातभर गार आहे ना बैल.
बैलाच्या शेकायला बैला
बरं, मग मग त्याला काय करायचं? फडक्यात ही
त्याला फडक्याने बांधायचं आणि त्याच्या अंगावर जरा फिरवायचं, म्हणजे
फटकेनं बांधून.
फिर.
त्याला जरा त्याच्या अंगावर काटे जरा मोडतील ना.
बरं बरं बरं, म्हणजे लय गार लागतं त्याच्यामुळं.
हा, गार लागते थंडी.
बरं बरं, बघा मित्रांनो, इतकी काळजी घेतात बैलगाडी मालक. आज कसं काय नियोजन आहे?
आज आहे चांगलं नियोजन आहे.
हां, कोणाबरोबर पाळणार आहे काय?
आज बाळ्याबरोबर पळणार आहे खांड्याच्या.
खांड्याच्या बाळाबरोबर.
खंडचकरांचा बाळा बारामती.
हां, आबी ड्रायव्हर राजूर.
बरं बरं, ड्रायव्हर कोण असेल अंदाज?
आबी ड्रायव्हर राजुरी.
बरं बरं बरं. बाकी दादा, मैदान कसं काय बघितलं का फाट्या आत्ता उजाडल्यानंतर?
फाट्या बघितलं तर रात्रीच बघितलं आम्ही बॅटरीनं.
हो, बॅटरीनेच बघितलं जाऊन.
फाट्या दे, फाट्या एक नंबर फाट्या द्या. हो, बॅटरीनं बघितलं रात्री दहा वाजता फाट्या बघितल्या आम्ही.
बरं बरं, का बरं बॅटरीनेच फाट्या बघितल्या?
काय तर अंधार होता सगळा.
नाही नाही, बॅटरीने पण एवढा एवढी उत्सुकता काय फाटीची बघायला? हां,
रान बघायचं पडला मेन पळला पळायचं म्हणजे म्हणलं आपल्याला.
अंधारातच सर्वे केला आहे.
हा, अंधारच सर्वे केला म्हणजे उजडल्यावर तर बघणारच आहे आपण, पण थोडा अंदाज घेऊ म्हणलं संध्याकाळचा.
बरं बरं
उत्सुकता असते मैदानात आल्या आल्या फाट्या बघणं.
बरं बरं. तुमचं नाव काय दादा?
अजिंक्य मोरे.
बरं बरं, तुमच्याकडे कोणता बैल आहे?
हाच बावऱ्याच.
बावऱ्याच
बावऱ्याच. बरं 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 बरं. काय मग उत्सुकता आहे मैदानाची लय?
हो फार.
फार उत्सुकता आहे. बरं बरं, कसं काय मैदान आहे पल्ला?
मानाचं मैदान आहे ना वडकीकरांचं, त्यामुळं
हां, कित किती वर्ष झाले आता वडकीच्या मैदानाला?
दोन तीन वर्ष झालं आम्ही इथे.
दोन तीन वर्ष.
दोन तीन वर्ष झाले येतोय.
मैदानाविषयी काय सांगताल वडकीच्या?
वडकीचं मैदान असं आहे पारंपरिक की की मैदान रिस्तर मैदान होतं आणि ह्या मैदानाला भरपूर बैलगाड्या शर्यतीवाले येतात, गाड्या बी भरपूर लांबच्या येतात गाड्यात.
हां, बरं बरं बरं. हां, आणि रितसर आणि रास्त.
आणि मैदान रिच रास्त मैदान आणि बक्षिसापेक्षा हिथली ट्रॉफी महत्त्वाची आहे.
हां, बरं बरं. तुम्ही बघितलं असेल काल लाईव्ह मध्ये, लय जबरदस्त मोठी गाडी.
हा, रात्री बघितली, लाईव्हला बघितली. हा हा, ह्याचा असा विषय आहे की ट्रॉफी महत्त्वाची आहे. इथं बक्षिसाला काय दोन लाख बक्षीस, आम्हाला दोन लाख बक्षिसाचा विषय नाही, पण मेन म्हणजे ही वडकीची ट्रॉफी घरात असली ना तर घर शुभून जाईल.
बरं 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 बरं.
ह्या हिशोबाने आम्ही आलेलो आहे.
एक माणसानं म्हणायचं का हो?
सहा माणसांना म्हणा.
बरं बरं. काय सांगताल अजून तुम्ही वडकी ग्रामस्थांच्या विषयी दादा?
नाही काय चांगले तर आल्याल्या विचारलं मैदान कुठं आहे काय, तरी लगेच त्यांनी नंबर दिला, लोकेशन पाठवलं व्हॉट्सअपलाच.
हां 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 बर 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 बर
त्यामुळे नाही, लोक चांगले आहेत.
हो, लोक सगळी चांगली आहेत आणि एकदम रितसर पा पारदर्शक मैदान.
हनुमंत मोडकला फोन केलता, हनुमंत.
हां, अनुभव ना. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार.
नाव काय आपलं दादा?
समीर जावेद पठाण.
कुठलं गाराटला काय दादा? बरं बरं, लेपटात घेतले अंगा बा.
हो.
बरं बरं, आज कोणाला घेऊन आलाय?
शिवा.
शिवाय. गाव कुठलं शिवाचं?
शिवाचं गाव आपला हे नाशिक.
नाशिकचं आहे. ता तालुका जिल्हा?
इकडंच आहे.
हां, बरं, जोडीदार आहे का?
जोडीदार आहे आम्ही दोघं.
बरं बरं, कसं नियोजन आहे आज शिवाचं काय?
आज ते मामाच्या बाला संघ आहे.
बरं बरं, मुंबईचा बैल आहे का?
हा.
बरं बरं, कसं गार लागते?
लय गार आहे.
किती लय गार आहे का? किती वाजता आला होता?
हो. रात्री दोन ते अडीच वाजता उतरला.
बरं बरं, किती जण आलाय काय?
दोघंच आहे आम्ही.
दोघंच आहे. बरं बरं, दादा तुमचं नाव काय?
एक गाडी. सोमनाथ बोलणार.
बरं बरं, कसं काय नियोजन आहे?
नियोजन चांगले.
नाशिकमधला तालुका आणि गाव कुठलं?
नेवासा तालुका, नगर जिल्हा, सुकळी गाव.
नेवासा तालुका आणि गाव कुठलं? सुकळी गाव, नेवाशातलं आहे तुम्ही. बरं बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते, दिलखुश पुलाव. कुठला लावला स्टॉल?
स्टेजच्या जरा वरच्या बाजूला.
बरं बरं, कशी शिस्त आहे बघा, स्टॉल सगळे एका लाईनीत आहेत. हा, सगळे एका लाईनीत, पुढे यायचं नाही.
पुढं नाही आलेलंच बरं आहे हो.
ओ नमस्ते, काय पितळी चहा प्याता काय? बरं बरं, चला गुड मॉर्निंग, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. खुश काय आज घेतला व्हिडिओमध्ये? भाऊजी काय चाललंय?
नमस्कार.
नमस्ते.
दालच्याची तयारी सुरू आहे.
दालचे चार सूर्य. आज काय व्हेज नॉन व्हेज दोन्ही काय?
नाही, व्हेजच असतं आपल्याकडं.
व्हेजच असतंय.
वडापाव, कांदे भजी, बटाटे भजी.
बरं बरं बरं, भजी झाली का नाही तयार?
नाही, चालली तयारी सुरू आहे.
बरं बरं, चला तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
Okay, thank you.
Stall कुठला लावलाय तुम्ही?
हा, स्टॉल आपला स्टेजच्या साईडला आहे, वर- एकदम वरती स्टेजच्या.
स्टॉल कुठल्या बाजूला आहे तुमचा? वरती. बरं, मग स्टेजच्या पाठीमागच्या बाजूला आहे.
स्टेजच्या.
बरं, ते लय गार लागतंय.
नमस्ते नमस्ते. लय गार लागतंय.
कुणाला घेऊन आलाय आज?
अरे धंदा घेऊन वडापावचा धंदा आहे.
हां, बरं बरं, वडापावचा व्यवसाय आहे. काय नाव आहे वडापावचं?
हम्म. मैथिली स्नॅक्स.
बरं बरं, कुठं लावला स्टॉल? स्टेजच्या पाठीमागं. चला शुभेच्छा दादा तुम्हाला.
हम्म. धन्यवाद.
भैरव आहे का? कुठला आहे भैरव?
भैरव.
भैरवचं गाव कुठलं?
बनवडी.
बनवडीचा भैरव. मित्रांनो भैरव आहे हा. कुणाबरोबर नियोजन आहे आज कसं काय?
तो दाहिरीचा राजा आहे.
डायरीच्या राजाबरोबर. बरं बरं, याला ही ओळखीत दिसतात रावला का? हे दीपू मुंडे आणि हो सुरत दातीलकर, हे चांगलाच गारा.
नमस्कार नमस्कार, कशात भाई?
लय लय गार, लय भयानक आहे.
थंडी एकदम भयानक आहे आणि लोकेशन वरती आलेलो डायरेक्ट डोंग डोंगरा डोंगरात आलोय इकडे.
म्हणजे तुम्ही लोकेशन चुकला, रस्ता चुकला.
<laughs> हा, रस्ता चुकलो आम्ही.
तुम्ही ज्या रूटने आला तुम्हाला शॉर्टकट शॉर्टकट डोंगरा डोंगरात आला, पण आला ना रेल्वे रेल्वेच्या रोळापासून.
हा, आलो, फायनली पोहोचलो. रेल्वेच्या रोडने आलो आणि हवे लागली बाबा भुताटकी जशी.
हां हां,
आमचा राजीभाई फुल घाबरला,
लय घाबरला का?
लय घाबरला.
बरं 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 बरं, आलेत आलेत, भरपूर नदी आलेत.
कसं काय आता नंदी आलेत का आपले? अं, मस्त, म्हणजे आज एकदम मोठा मैदान आणि मजा येणार मग शंभर टक्के.
मजा येणार ना? बरं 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 बरं, बाकी काय म्हणतो?
मस्त मजेत दादा, तुमच्या आशीर्वाद.
किती दिवसात ना आलाय तो अड्ड्यात?
लास्ट टाइम तुम्हाला भेटलेलो तेव्हाच आत्ता आलोय.
त्याच्यानंतर आता झालंय म्हणजे ते ह्याच्या मैदानात भेटलो होता मला वाटतं कराडच्या कर कराड केसरी, उत्तर केसरी.
हम्म, कराड केसरी, हा उत्तर कराड कर कराड केसरीमध्ये.
उत हां
आणि त्याच्यानंतर तुमचं दर्शन झालं, चांगलं वाटलं.
बरं
सकाळ सकाळीच म्हणजे मैदानात आला आणि मैदान रिपोर्टर भेटला नाही, असं कधी होतच नाही.
बरं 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 बरं
आणि शंभर टक्के तुमच्यासाठी एवढी मेहनत घेते दादा. दादाला जसा सपोर्ट आता करताय ना त्याच्या वाईट कालामध्ये पण करा, कारण का मी बऱ्याच वेळेला बघितलं की दादाच्या वाईट कालामध्ये ना बरीचशी अशी त्याला नावं ठेवली गेली, पण त्याच जोमाने आणि त्याच जोशाने दादा मैदानामध्ये उतरलाय, बरं वाटलं.
हां हां बरं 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 धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
ते लय गार लागते.
नमस्ते नमस्ते. लय गार लागतंय.
कुणाला घेऊन आलास?
अरे धंदा घेऊन वडापावचा धंदा आहे.
हां बरं बरं वडापावचा व्यवसाय आहे. काय नाव आहे वडापावचं?
हम्म. मैथिली स्नॅक्स.
बरं बरं कुठं लावला स्टॉल? स्टेजच्या पाठीमागं. चला शुभेच्छा दादा तुम्हाला.
हम्म. धन्यवाद.
भैरव आहे का? कुठला आहे भैरव?
भैरव.
भैरवचं गाव कुठलं?
बनवडी.
बनवडीचा भैरव. मित्रांनो भैरव आहे हा. कुणाबरोबर नियोजन आहे आज कसं काय?
तो दाहिरीचा राजा आहे.
दायरीच्या राजाबरोबर. बरं बरं. याला ही ओळखीत दिसतात रावला का हे दीपू मुंडे आणि हो सुरत दातीलकर हे चांगलाच गारा.
नमस्कार नमस्कार, कशात भाई?
लय लय गार लय भयानक आहे.
थंडी एकदम भयानक आहे आणि लोकेशनवरती आलेलो डायरेक्ट डोंग डोंगरा डोंगरातनं आलोय इकडं.
म्हणजे तुम्ही लोकेशन चुकला, रस्ता चुकला.
<laughs> हा रस्ता चुकलो आम्ही.
तुम्ही ज्या रूटने आला तुम्हाला शॉर्टकट शॉर्टकट डोंगरा डोंगरात आला पण आला ना रेल्वे रेल्वेच्या रोळापासून.
हा आलो, फायनली पोहोचलो. रेल्वेच्या रोडने आलो आणि हवे लागली बाबा भुताटकी जशी.
हां हां
आमचा राजीभाई फुल घाबरला,
लय घाबरला का?
लय घाबरला.
बरं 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 आलेत आलेत भरपूर नदी आलेत.
कसं काय आता नंदी आलेत का आपले? मस्त, म्हणजे आज एकदम मोठा मैदान आणि मजा येणार पण शंभर टक्के.
मजा येणार ना? बरं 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 बाकी काय म्हणतो?
मस्त मजेत दादा, तुमचे आशीर्वाद आहे.
किती दिवसात ना आलाय तो अड्ड्यात?
लास्ट टाइम तुम्हाला भेटलेलो तेव्हाच आत्ता आलोय.
त्याच्यानंतर आता झालाय म्हणजे ते ह्याच्या मैदानात भेटलो होता मला वाटतं कराडच्या कर कराड केसरी, उत्तर केसरी.
हम्म, कराड केसरी, हा उत्तर कराड कर कराड केसरीमध्ये.
उत हां
आणि त्याच्यानंतर तुमचं दर्शन झालं, चांगलं वाटलं.
बरं
सकाळ सकाळीच म्हणजे मैदानात आला आणि मैदान रिपोर्टर भेटला नाही, असं कधी होतच नाही.
बरं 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 बरं
आणि शंभर टक्के तुमच्यासाठी एवढी मेहनत घेते दादा. दादाला जसा सपोर्ट आता करताय ना त्याच्या वाईट कालामध्ये पण करा, कारण का मी बऱ्याच वेळेला बघितलं की दादाच्या वाईट कालामध्ये ना बरीचशी अशी त्याला नावं ठेवली गेली, पण त्याच जोमाने आणि त्याच जोशाने दादा मैदानामध्ये उतरलाय, बरं वाटलं.
हां हां बरं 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 धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो पाखरे गाव कुठलं पाखरेचं? दहेगावचा. कसं नियोजन आहे आज? हा ओके नियोजन दिसते. संग्राम बरोबर आहे का? चला शुभेच्छा तुम्हाला. मित्र भेटला अजून एक युट्यूबर. सगळीच आले दादा.
हो.
प्रेक्षकांना नाव सांग ना तुझं.
अ, काव्य मधुराज माझ्या चॅनलचं नाव आहे आणि माझं नाव राजेश म्हात्रे.
मित्रांनो राजेश म्हात्रेंच्या काव्य मधुरा या चॅनल सबस्क्राईब करा.
काव्य मधुराज चॅनलला सबस्क्राईब
लवकर आलाय तुम्ही. कधी निघाला होता मुंबईवरनं?
करा. किती दहा वाजता निघालो होतो, तीन वाजताच पोचलो.
बरं बरं सर तीन वाजता पोहोचलाय. म्हणजे कुठं झोपला होता का नाही? आराम केला जरा गाडीतच आराम केला.
गाडीतच.
बरं चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
हो राघव राघवला काय रगच गुंडळून आणले गार लागते त्यामुळं रग गुंडळून आणलं.
हा, गार लागते.
इकडं मालकाची शेकोटी पेटवायची चालली, बैलासाठी स्वतःसाठी उप निर्माण करायचं. राघवचं गाव कुठलं दादा?
माळशिरस.
माळशिरस. आणि तुमचं नाव सांगा की प्रेक्षकांना.
माळशिरसमध्ये. माझं नाव प्रतीक रोपनवर.
रुपनवर, प्रत्येक रुपनवर. माळशिरसमध्ये कुठं राहता? वाडी वस्ती गाव?
ह्याच्यात कुरबावी.
हां, कुरुबावीत राहता का? बरं बरं, बऱ्याच लांब आला की.
हा, एकशे दहा एकशे वीस किलोमीटर भर.
किती किलोमीटर आहे दादा? बरं बरं, कसं नियोजन आहे आज?
हा, इथलंच आहे बैल, पुण्यातला वजीर.
पुण्यातलं वजीर आहे. बरं बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. कुठलं तुझं?
बोरवाडी, संभाजीनगर.
बोरवाडी, तालुका जिल्हा? छत्रपती संभाजीनगरहून आला का?
हो.
बरं, कोणती बैल आणलेत?
नाच्या आणि चिक्क्या.
हे का मित्रांनो, ही गाडी बघा, एम एच वीस दिसलं, छत्रपती संभाजीनगर आहे म्हणलं. अं, कुठली बैल आणलेत आज?
संभाजीनगरवरून नाच्या आणि चिक्क्या आणली.
नाचा आणि चिक्या छत्रपती संभाजीनगरचे आलेत. कितव्या गटात पाळणार अंदाज काय?
दुसऱ्या गटात.
अं, कुणा अं, कुणाबरोबर पैर आहे कसं काय? का तीच हाईच दोघं जण पाळणार आहे?
ह्याच दोघ गाडी.
हाईच दोघं का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नो बघा टप्पावरतीच बसल्यात. काय नाव दादा तुमचं?
मोठा मुळशीकरांचा बादशाह आला आज मैदान.
तुमचं नाव सांगा की.
गणेश ठाकर.
बरं बरं, गणेश ठाकर. आणि आज कोणती बैल आणलीत?
अं, घरचा साज आहे.
हां हां, बरं बरं, बऱ्याच लवकर निघाला.
अं, मोठा मुळशीकरांचा बादशाह आणि त्यासोबत शंभू आहे. हा लवकर निघालो, साडेतीनलाच घर सोडले.
बरं बरं, आणि गाव कोणतं तुमचं?
अं, मोठा मुळशी.
मोठा मोठा मुळशी का?
हा,
बरं बरं बरं, आज कुठल्या गटात साधारणतः पळतील अंदाज?
एक दोन तीन गटांमध्ये आता कोणत्या फिक्स करायचं त्याच्यावरती आता.
बरं बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नो चिक्या, चिक्याचं गाव कुठलं? अंगापूर. आणि ह्याचं? सागर. अंगापूरचाच आहे का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. घेऊन आलाय आज?
हिंदकेसरी माऊली.
माऊली आलाय. माऊलीचं कसं नियोजन आहे आज?
ही शेटने केलं नियोजन आज गुपित आहे.
गोपीत आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक हेमंत शेठ फुले. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कोणा घेऊन आलाय?
आज हरण्याला आणलं.
मित्रांनो, हरण्या आलाय, हिंद केसरी हरण्या. आज कसं नियोजन आहे दादा?
आज नियोजन अं, ठरवलेलंच आहे.
गाडी पाहताना दिसणार की आज.
बरं बरं, पळताना दिसणार का? फाटी दाखवून आणले काय?
फाटी टाकून आणली.
बरं बरं, आणि कसं काय पुसेगावची कशी तयारी केली?
भैया उजवी जबान कसं?
पुसेगावची तयारी चांगल्यापैकीच आहे. वॉर्मअप सर्व काही व्यवस्थित रेग्युलरपर्यंत चालू आहे.
बरं,
बघूया आज गाडी पळाल्याच्या नंतर कोणता पैरा करायचा तो नियोजन नंतर करू.
अं, नियोजन नियोजन करायचं. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका हिंद केसरी हरण्यासुद्धा अं, वडकीच्या हिंद केसरी मैदानामध्ये दाखल झालेले आहेत. मित्रांनो, राजधानी एक्सप्रेस बलमा सुद्धा आलाय. कसं काय नियोजन आहे आज बलमाचं?
आज नियोजन लाडून बलमाय.
लाडू आणि बलमा. कुठला लाडू?
आपला बोपर्डीकरांनी घेतलेला.
बोपर्डेकरांचा.
हा, धन्यवाद.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. वजीर आहे मित्रांनो हा. आज कुणा घेऊन आलाय? मित्रांनो, हिंद केसरी राणा आलाय मुळशीकरांचा. कुणाबरोबर नियोजन आहे काय आज? सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी बरोबर आपल्याला पळताना दिसणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक सचिन सेठ चव्हाण वाई यांचा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पण आलाय. दादा, कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन चांगलं नियोजन आहे.
चांगलं नियोजन करण्यात आलं का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, ललगुणकरांचा बिस्किट पण आलाय. कसं नियोजन आहे आज दादा?
आज
नियोजन अण्णा मामांनी केले.
बरं बरं, तुमचं नाव सांगा की प्रेक्षकांना एकदा.
माझं नाव बबलू केंजे.
बरं बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
नाना नमस्ते. हां काय काय म्हणता?
रात्री इथं मुक्काम होता ना?
अहो मुक्कामच होतो.
मग चांगला यश काय?
शेका शेका शेका. कुणा कोणा घेऊन आलाय नाना?
हा, ते काय सगळी जनता घेऊन आली.
कोणा कोणाला? सगळीच जनता आहे.
हो.
बरं बरं, आज नवीन आणले खरेदी कळते मला.
बघू आता नशिबानं.
बरं बरं बरं, काय अंदाज गट?
हा, गट निघेल कळत.
अंदाज गट कळलं. चला शुभेच्छा राहणार तुम्हाला.
हा.
हो, राजा पण आला. राजाचं गाव कुठलं? कळंबीकरांचा राजा आहे. कोणाबरोबर नियोजन कसं काय असं आता? पड्यालचंच नाव काय? हा बोरकरांचा गुरु आहे का? बरं चला शुभेच्छा तुम्हाला. नाव काय दादा?
रुस्तम.
रुस्तम आहे. मित्रांनो कसं कोणाबरोबर पळणार दादा आज? कसं नियोजन आहे काय?
सुरंग सोबत.
सुरंग बरोबर. रुस्तम कुठला आहे हा?
नाशिक.
नाशिकचा आहे का? घरचीच गाडी का? हा नाशिकचा सुरुंग आहे. आणि पलीकडचं काय नाव आहे तुझं? हा हा रुस्तम आहे. बरं, आणि हा सुरुंग आहे का? बरं बरं, घरचीच गाडी. बरंच लांब आला. नाशिकमध्ये कुठं राहतात?
गुरु आले, जय पराजय गुरु.
हां जय पराजय ग्रुप. हां गुरु पण तुमचाच आहे ना दावणीचा?
गुरु पण येतोय.
बरं बरं, चालतंय, धन्यवाद.
येतोय गुरु पण आलेला आहे.
ओके,
नमस्कार.
नाव काय आपलं दादा?
राम कुठे?
कुठलं गाव?
निफाड, नाशिक.
निफाड, नाशिक. खूप थंडी आहे तुमच्या तिकडे गाव नाशिकला.
भयान भयान.
काय आता पीक कुठलं? कांदा आहे का काय?
कांदा, गहू, ऊस वगैरे.
गहू, कांदा. बरं बरं, आज कुणाला घेऊन आलाय?
हां
आज कोण कोणत्या बैलाला घेऊन आलाय तुम्ही?
हां रामा.
रामा. कोणाबरोबर पळणार आहे? काय नियोजन?
फाजीलराव.
फाजीलराव बरोबर आहे. बरं बरं बरं, आणि कधी निघाला होता?
आम्ही काल आलो होतो मुक्कामाला इथं वडकीमध्ये.
बरं बरं बरं
आपले आमचे म- श- आपले मित्राचे पाहुणे, त्यांच्याकडे मुक्कामी होतो.
बरं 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 बरं, चालतंय, धन्यवाद. ओके मित्रांनो, देवा आलाय. हा देवाचं गाव कुठलं दादा? गोठाळ का? बरं बरं, कोणाबरोबर नियोजन आहे कसं काय?
तो इथं पुण्यातला वेळ लखन
लखन बरोबर, पुण्यातला का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो संग्राम पण आलाय. गाव कुठलं म्हणाला? शिरवडे. आज कसं काय नियोजन आहे? शेटने नियोजन केलं. बरं चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो वजीर पण आलाय. वजीरचं गाव कुठलं? नांदे मुळशी. कसं नियोजन आहे काय? घरची गाडी. कुठला आहे दुसरा बैल? सुंदर आहे. बरं बरं. पाडेगावकर नमस्ते. काय आज कोण कोणती बैल आणलीत? सोन्याच आणलाय. मित्रांनो पाडेगावकरांचा सोन्या आलाय. कसं नियोजन आहे दादा? बरं, कुठले? खडक वासल्याची बुलट. हां, प्रवीण शेठ दसवडकर यांची. बरं चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो पिंटे आला. पिंट्याचं गाव कुठलं? सासवड. मित्रांनो आपण पाहू शकता प्रसिद्ध बैलगाडी मालक सदाभाऊ कदम रेठरे बुद्रुक यांचा रुस्तमे हिंद केसरीचा मानकरी महिब्यासुद्धा आलेला आहे आणि तिकडून सर हळूच हात करतात आपल्याला. सर नमस्ते. हां, काय चाललंय? तुम्हाला आजच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. माळशिरसच्या मैदानात जसा करिश्मा केला तुम्ही तसा ह्या पण मैदानात करिश्मा करा.
Thank you, thank you.
सुंदर असा पायरा असणार आहे. बाकी काय म्हणताय?
काय आले?
अजून कोणकोणती बैल आणली?
नाही, हा आता हा एकच आणलाय.
एकच आणलाय. बरं चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank you.